दुर्गा सप्तशती अध्याय तेरावा. सुरत व वैश्य यांना वरदान. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री अंबिकाय नमः. श्री पार्वती अंगभूते अखिल जगासी सुखदाते भावे नमन करतो तुते. पुढे ग्रंथ चालावया. पूर्व पूर्वा पूर्वाध्यायाचे अंती चरित्र महिमा वर्णिला निगुती तैसेची जाण फलश्रुती देवीने स्वमुखी कथियले. आता पुढील कथेचे श्रवण भावे करावे हो श्रोते सज्जन, जेणेकरुनिया अंतःकरण सुलाभे जेवी. मेधा म्हणे सुरता लागून हे देवी महात्म्य केले कथन. या प्रकाराचा प्रभाव पूर्ण त्या देवीचा असे की. जी या जगते करी धारण भगवती विष्णुमाया जाण. जिने ज्ञान केले उत्पन्न अज्ञानही निर्मियले. तू आणि तू आणि हा वैश्य जाण तैसेची अन्य विवेकी जन. तिने मोहिले म्हणून मोहाते तुम्ही पावला. अन्य जे का सकळ जन. त्या माये मायेते तुम्ही शरण जावे परमेश्वरी ती. तीस आराधि आराधिता केवळ नरासी देतेसे स्वर्गफळ भोग मोक्षते तत्काळ देत असे जगदंबा. मार्कंडेय म्हणे शिष्यासी मेधा म्हणे मेधा ऐसे बोलिला नृपासी. ऐकोनी त्याचिया वचनासी काय करता झाला. ममत्व आणि राज्य हरण तेणे वैराग्य पावला जाण. मग ऋषींते करुनी नमन तपाकारणे निघाला. तैसाची वैश्य जाण ऋषी लागी करुनी नमन तोही वैराग्याते पावून तपाकारणे निघाला. अंबेच्या दर्शना लागुनी रम्य नदी पुलिन पाहुनी राहते तेधवा. तो वैश्य आणि नृपती देवीसुक्ताचा जप करीती दोघे वाळवंटी निश्चिती आराधिते आराधिते जाहले. देवीची प्रतिमा महिमयी करोनी आराधिली त्याही पूजिते करते जाहले पाही पुष्पधूपाग्नितर्पणे.
आणोनिया पुष्पे अमुप, लावुनी फल नैवेद्य अर्पुनी जप, करिते झाले भावेसी. दोघे राहुनी निराहार, अल्पाहारी राखिले शरीर. देवीचे ठायी मन एकाग्र, नियमाते धरिते झाले. निजगात्राचे काढुनी रक्त, देते झाले बली निश्चित. ऐसे तीन वर्षेपर्यंत आराधिती देवीसी. मग तीन वर्षानंतर देवी संतुष्ट झाली त्यावर, स्वरूप धरुनी साकार प्रत्यक्ष बोलती झाली. दोघांसी बोलली जगन्माता, जे मागणे ते मागा आता, इच्छिले पावता तत्त्वता मजपासुनी सर्वही. हे नृपा हे वैश्या जाण, संतुष्ट जाहले तुम्हा लागून. आता मागाल ते देईन, बरे तुम्हासी निर्धारी. मार्कंडेय म्हणे नृपनंदन, मागता झाला देवी लागून. माझे राज्य मज अर्पण, याची जन्मी करावे. मजकारणे द्यावे बळ, मारीन शत्रूंसी तत्काळ. तैसेंची त्यांचे सैन्य सकळ, निर्दाळीन क्षणार्धे. आणि अनन्य जन्माचे ठायी, मज राज्य द्यावे सर्वही. कोटी कल्प गेलिया पाही, राज्य माझे न जावे. सर्वही हा ब्रह्मांड गोळ, नाश पावलिया सकळ. माझे राज्य अक्षयी अढळ, कधी काळी न जावे. म्या अमर असावे निश्चिती, माझी कधी न भंगावी स्मृती. जरारोगाची स्थिती, माझे ठायी नसावी. त्यानंतर वैश्य बोलला, वैराग्य जाहले तयाला. ज्ञानाते मागता झाला, देवीकारणे ते काळी. संगरहित द्यावे ज्ञान, माझे मी हे नसावे भान. पुन्हा जन्ममरण पुन्हा जन्ममरण, ब्रह्म निर्गुण व्हावे म्या. ऐकोनी दोघांचिये बोला, देवी बोलली नृपाला. स्वल्प दिवसात राज्य तुजला, प्राप्त होईल निश्चिये. सकळ शत्रूंते मारून, राज्य पाविसी पावसी अखंड जाण. सर्व सुखांते पावून, सार्वभौम होशील. पुढे पावुनी मृत्यू उत्तम, सूर्यापासुनी पावस जन्म. सावर्णी मनु होईल नाम, राजा होशील अक्षयी. वैश्यवर्या मजपासून, तुवा वांछिला वर पूर्ण. त्या श्रेष्ठ ज्ञानाते मी देईन, होईल ज्ञान तुजलागी. अहंकार ममत्व जाण, तुझे जाईल निरसून. समाधी लागुनी ब्रह्म पूर्ण, जीवनमुक्त होशील तू. मार्कंडेय म्हणे शिष्यासी, त्याही मानसी. तदनुसार वर दोघांसी, देती झाली जगदंबा. भक्ती करुनी दोघे स्तविती, तव गुप्त झाली भगवती. दोघे पावोनी वरांप्रती, धन्य होते जाहले. असो या प्रकारे सत्वर, पावोनी देवीपासुनी वर. सर्व क्षत्रियांमध्ये थोर, सुरथ राजा झाला.
तो होऊनिया सार्वभौम सुख भोगिले अनुपम मग गती पावून उत्तम सूर्यपुत्र जाहला. सूर्यापासुनी पावला जन्म सावर्णी मनु जाहले नाम. सर्व मन्वंतरात अष्टम होता जाहला. पंचभूते लय पावती तेव्हा तद्रूप होय नृपती. मागून जाहलिया भूतस्थिती मनु होईल आठवा. त्रयोदश अध्यायापर्यंत देवीचरित्र परमाद्भुत मार्कंडेय शिष्यांसी निश्चित अत्यादरे निवेदिले. हेची नैमिषारण्यी सुते निवेदिले शौनकादिकांते जे का ते हे तुम्हा निरूपिले. असो या प्रकारे करून दिधले सुरतासी वर प्रदान. आणि समाधी वैशा लागून वरप्रदान अर्पिले. देवीच्या प्रसादे करून दोघे झाले धन्य जाण. पुढलिया अध्यायी निरूपण प्राधानिकरहस्य असे ते. याचे करता श्रवण पठण सर्व संकटे जाती निरसून उत्तम ज्ञानप्राप्ती पूर्ण होय येणे करुनी. सर्व संपदांची संपदांची प्राप्ती सकल पीडा नाश पावती अंती बरवी पावुनी गती स्वानंदी निमग्न राहे तो. ऐसे चरित्र सुरस गहन तैसेची तैसेची अपूर्ण अपूर्व याचे श्रवण पदापदाचा अर्थ जाण या अध्यायी निरूपला. जैसे व्यासे कथन केले आणि देवीने बोलविले तैसेची येथे वर्णियले संशय नाही सर्वथा. त्या देवी आमुचे असे भक्ती करून वर्णे ग्रामस्थ राम ब्राह्मण जगदंबे. इति श्री इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भागवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने सुरतवैश्योर्वरप्रदान नाम त्रयोदशोऽध्यायः पूर्ण. श्री जगदंब अर्पणमस्तु. अध्याय अध्याय चौदा प्राधानिक रहस्य. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री दैव्याय नमः. जय अखिलार्थ अखिलार्थदायक भगवती तव नामस्मरण आणिता चित्ती सर्व विघ्नांची होऊनी शांती पूर्ती इष्ट.
मग भक्तीचे ठायी तत्पर जे असती निरंतर त्यांची थोरवी मी पामर काय वर्णू शकेन. ऐसी देवी तुझा महिमा न कळे वेदादिकांसी सीमा लीन होऊनी स्वये ब्रह्मा तव चरणी स्थिरावला. तेथे माझी काय प्रौढी जाया तव गुणानिधीचे पैलथडी. तरी तुची दासमुखे आवडी कथा वदवी दयाळे. असो पूर्वाध्यायाचे शेवटी जाण सुरत वैश्या लाधले वरप्रदान. आता प्राधानिकरहस्य पूर्ण वर्णियेले सुरस बहु. शौनक बोले सुतासी शिष्य पुसे मार्कंडेयासी संशय प्राप्त झाला आम्हासी तो तुम्हासी निरूपतो. मेधा ऋषीसी पुसून सुरत सुरत वैश्य गेले तपा लागून तीन वर्षे आराधन केले त्यांनी देवीचे. देवी होऊनी प्रसन्न राज्य दिधले नृपा लागून वैश्यासी देऊनी परमज्ञान धन्य केले दोघेही. ही कथा ऐकली पूर्ण परी संशय झाला उत्पन्न कैसे करावे आराधन तयांसी कैसे निवेदले. स्वामिनी हे कृपा करून आम्हासी करावे निवेदन. ऐकोनी शौनक शौनकाचा प्रश्न सूत बोलता जाहला. तुम्हा ऐसेची सुरते प्रश्न केला मेधा ऋषीते म्हणे ऋषिवर्या कृपामूर्ते प्रश्न आमचा सांगावा. चंडिकेचे अष्टावतार आम्हालागी वर्णिले साचार परी तयात कोण थोर स्वभाव कैसे कवनाचा. हे सांग स्वरूप पूर्ण पूर्व पूर्ण पूजावयासी योग्य कवन ते आम्हा सांगावे. कोणत्या विधीने कवन आराधावे स्वरूप पूर्ण सर्व सांगावे आम्हा लागुनी लागून यासी तू योग्य आहेसी. ऐकोनी ऋषी राजा हे श्रेष्ठ सत्य जाण अन्या अन्यासी करू नये कथन ऐसे वर्णिले पुराणी. परंतु तू आहेसी भक्त म्हणून सांगतो निश्चित नाहीची अवाच्य किंचित तुझलागी निराधिला नराधिपा. सकळांच्या आधीची जाण महालक्ष्मी असे आपण सर्व जगाची ईश्वरी पूर्ण त्रिगुण स्वरूपा आहे ती. त्रिगुण स्वरूपे वर्णिली परी मुख्य सात्विकी बोलली देवा देवता स्वरूपे लक्ष रूपा ती. भक्तासी स्वरूप भक्तासी स्वरूप आहे लक्ष अभा अभक्तासी असे अलक्ष सर्व व्यापोनी सर्व साक्ष स्वरूप असे राहिले ते.
मातुलिंग गदा खेट पानपात्र धारी स्पष्ट. नागलिंग योनी वरिष्ठ धरिती झाली मस्तकी. तप्त सुवर्णासारखी वर्ण तप्त सुवर्णाची भूषणे जाण. सकळ लोक शून्य पाहून आपुल्या तेजे पूर्ण केला. शून्य शून्य पाहुनी सकळ लोक दुसरे स्वरूप धरले देख. केवळ तमोगुण सकळीक कृष्णवर्णा झाली ती. ती तव महाकाली जाण भिन्नांजनासारखी वर्ण. विकराळ दाढायुक्त वदन विशाल लोचन तियेचे. तनूचे ठायी मध्यम आपण नारी दिसे शोभायमान. कबंध करून धारण करती जाहली. शिरांची माळ घातली जाण. एके हस्ती खड्ग घेऊन दुजे हस्ती पानपात्र धरून धारण करती झाली जगदंबा. तिसरे हस्ती धरले शिर चौथे हस्ती खेटक सुंदर. अलंकृत चतुर्भुज समग्र शोभत असे महाकाली. ती प्रमोदोत्तमा काली तमसी बोलती झाली महालक्ष्मीसी. नामकर्म देई मजसी माते तुझला नमो नमः. महाकालीचे ऐकोनी वचन मग लक्ष्मी बोलते आपण. नामकर्मांते तुज लागून देते आता श्रवण करी. महामाया महाकाली उत्तम महामारी क्षुधा तृषा हे नाम. निद्रा तृष्णा एकवीरा परम कालरात्री दुरत्यया. ही दहा तुझी नामे जाण कर्मे करुनी प्रति. या तुझ्या नामकर्मांते जाणून पठण करी तो सुख पावे. यापरी बोलुनी काली प्रत महालक्ष्मी काय करीत. महासरस्वती रूप त्वरित घेऊनी तिसरी जाहली. अतिशुद्ध सत्त्वगुणे गमन महासरस्वती जाहली जाण. चंद्रासारखी प्रभा पूर्ण धारण करती जाहली. अक्षमाला अंकुशधारी वीणा पुस्तक घेऊन करी. होती झाली ती श्रेष्ठ नारी नामे ऐका तियेची. महाविद्या कामधेनू भारती आर्या ब्राह्मी वाकू सरस्वती. महावाणी वेदगर्भा निश्चिती धीश्वरी हे दहावे. यानंतर महालक्ष्मी आपण बोलती झाली दोघी लागून. तुम्ही उभयताही जाण कन्यापुत्र निर्मावे. त्या दोघींते ऐसे बोलून स्वये महालक्ष्मी आपण. कन्यापुत्रांते आपणापासून निर्मिती झाली तत्काळ. पुत्र तो ब्रह्मदेव जाण कन्या ती लक्ष्मी सगुण. त्या दोघांते नामाभिधान ठेवती झाली जगदंबा. विधी हिरण्यगर्भ विरिंची धाता ऐसी पुत्राची नावे ठेवी माता. श्री पद्म कमला लक्ष्मी तत्त्वता कन्येची नावे ठेवली. त्यानंतर महाकाली आपण कन्यापुत्रांते आपणापासून उत्पन्न करती जाहली जाण. मने करून क्षण पुत्र तो महादेव देख कन्या ती सरस्वती सम्यक. त्या दोघांते नामे अनेक ठेवली झाली ठेवती झाली महामाया. नीलकंठ रक्तबाहू शंकर श्वेतांग कपर्दी चंद्रशेखर. त्रिलोचन रुद्र नामे ठेवली पुत्राची. सरस्वती त्रयीविद्या <clears throat> स्वरा कामधेनू आणि भाषाक्षरा नामे ठेवी ती सुंदरा कन्येलागी ते काळी. नंतर महासरस्वती कन्यापुत्रांते झाली निर्मिती. पुत्र तो महाविष्णू निश्चिती कन्या गौरी परियेसा. नंतर त्या उभयांसी ठेवती झाली कैसी तिची ऐकावी वेगेसी स्वस्थचित्ते करुनिया. विष्णू कृष्ण हृषीकेश वासुदेव जगन्निवास जनार्दन ही नामे विशेष पुत्रालागी ठेवली. उमा सती चंडी गौरी सुभगा शिवा आणि सुंदरी ही कन्येची नामे सत्वरी ठेवती झाली तेधवा. या प्रकारे युवती जाण पुरुषत्व पावल्या आपण. ज्ञाते पाहती तयांचे ज्ञान ज्ञाननयन जयांसी. महामायेच्या स्वरूपाते ज्ञाने जाणती जे जाण इतर ज्ञानी नेनते न जाणती ते कदापि. नंतर महालक्ष्मी जी तिने सरस्वती दिधली ब्रह्म्याकारणे विष्णूही तिचेची आज्ञेने लक्ष्मीते वरिता झाला. भ्रतार गौरीचा आपण महादेव आज्ञेकरून तिघेही झाले कुटुंबी. उत्पत्ती स्थिती प्रलयास सामर्थ्य दिधले तिघांस. ब्रह्मा घेऊनी सरस्वतीस यथासुखे राहिला. सरस्वती सहवर्तमान एकत्र होऊनी चतुरानन ब्रह्मांडाते करुनी उत्पन्न चराचराते निर्मिले. ब्रह्मांडासहित जे जे सर्व त्या त्या संहारी महादेव गौरीसहित होऊनी अपूर्व प्रलय केला. ब्रह्मांडामध्ये जे जे निर्माण स्थावर जंगमादि ते नारायण पालन करी लक्ष्मीसह. सर्व सत्वमयी आपण महालक्ष्मी असे जाण. सकळांची ईश्वरी पूर्ण महामाया जगदंबा. तीच मूळ प्रकृती साचार असती झाली निराकार पुढे होती झाली साकार तीच गुणमयी प्रकृती. जे जे दृश्यमान पहावे श्रवण करावे ते ते मनासी कल्पावे मायारूप तितुकेही. जे जे नामरूपात्मक सकल ते ते मायेचे स्वरूप केवळ ब्रह्मा विष्णू महेश्वर सुढाळ माया पै. असो या प्रकारे करून महालक्ष्मी जाण सर्वदा तियेचे आराधन प्रेमभावे करावे. या अध्यायी निरूपले प्राधानिक रहस्य वहिले. पुढील अध्यायी गायिले वैकृतिक रहस्य अपूर्व जे.
याचे करता श्रवण पठन सर्व बाधा होती शमन आणि सर्व संकटांपासून मुक्त होय क्षण. त्या लक्ष्मीसी नमस्कृती सर्वदा माझी असो निश्चिती. राममुखे ग्रंथ पुढती चालवी माते आवडीने. इति श्री मार्कंडेय पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी भागवती महात्म्ये प्राधानिकर प्राधानिक रहस्य वर्णनम नाम चतुर चतुर्दशोऽध्याय पूर्ण. श्री जगदंब प्रणमस्तु.